मुळात एकतर सामाजिक भान असायला हवं.
हम्म.
आपण भारतामध्ये सिनेमा निर्मिती करतोय, आपण मराठीमध्ये सिनेमा निर्मिती करतोय, याचं भान ठेवून सगळ्यात पहिलं माझ्या डोक्यात ते असतं.
हम्म.
मी त्या सीमा ओलांडत नाही.
क्या बात है.
आणि जरी ओलांडायची ठरलं तर त्याला थोडंसं सांस्कृतिक, त्याला थोडंसं वळण आपण कल्चरल कसं देऊ याच्याकडे माझा कल असतो की जे रुचेल लोकांना. मी फार अशा गोष्टी ऑकवर्ड करत नाही, मी ते फार सेटल करण्याचा प्रयत्न करतो. हे पहा, शिवी ही आपल्या रक्तातली मराठी माणसाच्या आहे. आता तीच जर मला एखाद्या सिनेमा द्यायची झाली ना, तर मी सेन्सॉरवाल्यांना कळूनही देत नाही मी शिवी दिलेली.
एकदा जाणून घेऊ दे मला कसं.
इतकी अस्खलित माझी हा माहायला जो सका काय कळलं मला सांगा.
एकदा होऊन जाऊ दे, एकदा होऊन जाऊ दे. Very nice, very nice.
आता हे जर मला हे म्हणायचं की मी ते जगलोय असेल नो डाऊट, पण त्या त्यावेळी त्या फ्लोमध्ये ते येणं फार गरजेचं.
हा.
आता मी शिवीचं उदाहरण दिलं.
क्या बात है. हम्म.
प्रत्येक संवाद व्हिलनचा हा ज्या वेळेला पुढं फेकला जातो, बोलला जातो ना, तो तितक्या डार्कनेसनं नसावा.
हम्म.
तो मी जसं म्हणलं की आपल्या कल्चरला रुजावा, रुतावा असा असतो.
हम्म. हम्म.
आणि सांगतो, आता पहिले प्रेक्षक असे होते की निळूभाऊंच्या काळात, मी थोडासा पाठीमागचा काळ सांगतो, त्यावेळेला बोट मोडायची बायका माणसं दरवाजे लावून, मी ऐकलेत किस्से, Nilubhau आले की हा दरवाजे लावून घे बाया डोला मेला.
हम्म. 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 Correct, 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 correct.
आता सिनेमा संपला की लोक हिरोच्या आधी व्हिलनच्या जवळ जातात, काय काम केलंय.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
तर हे ना, हे मला वाटतं प्रेक्षकांचा विजय हा जितका आमच्या कष्टाचा विजय आहे ना, तितकाच हा प्रेक्षकांचा विजय. अर्थात नादमधून सुद्धा मी त्या सगळ्या गोष्टींचं भान राखले, No doubt.
क्या बात है.
पण मग त्याचा इम्पॅक्ट पडत नाही का व्हिलन म्हणून? पडणार ना भाऊ, आपण आहे, विषय आहे का?
क्या बात है. <laughs> विषय खूप गंभीर आहे, हार्ड आहे.
<laughs> नाद
नाद नाद करायचं ना.
नाद करायचा पण कळूनही नाही जायचा.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
एकदम असा काटा काढायचा की हे बघा कुसळ लोकांना दिसतं, थोडंसं आहे ना मुसळ दिसतं लोकांना.
हम्म. हा.
आपण आहे ना कुसळ बनून थोडं टोचलं की नकळत काटे निघतात, नकळत व्हिलन मोठा होतो.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
तेच करायचं.
हम्म.
आणि प्रेक्षकांची पसंती दाद आहे त्या गोष्टींना. आता काय पहिल्यासारखं असं हा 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 हा
<laughs> आता तसे विलन राहील.
असं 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 हसलं नाही पाहिजे. त्याची कान, त्याची कुरघुड्या, त्याची नजर,
क्या बात है. हम्म. ते एक्सप्रेशन्स.
त्याचे एक्सप्रेशन हे खूप मॅटर करतं.
क्या बात,
मी डायलॉग नको बोलू दे. एक एक सिनेमा तुम्हाला सांगतो, ॲनिमल सारखा सिनेमा, विलननं डायलॉगही नाही बोलला.
क्या बात है. Without dialogue.
आता हे पूर्वीच्या काळी नसतं चालू, जसे मुकपट संपले ना, डायलॉगची जमाना आला, तेव्हापासूनचे व्हिलन हे असे झाले की डायलॉग हे ते, अरे नजरेचा धाक लागतो.
हम्म. हम्म. क्या बात है, क्या बात,
आणि मग ते घुसतन. तेच मी केले नादमध्ये. डायलॉग नाहीत असं नाहीत, डायलॉग आहेत, कारण हे ऑडिओ व्हिज्युअल मीडियम आहे, त्याचा आम्ही फायदा उठवणार As an film maker.
क्या बात. हा हा हा. Correct, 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 correct.
पण मी तेच सांगितलं, जी नजर करू शकते ना तो संवाद नाही करू शकत.
क्या.
मला रौंदळमध्ये सांगतो तुम्हाला, मी तरुणांपेक्षा म्हाताऱ्या कोताऱ्यांचा छळ खूप केला.
हम्म.
त्या पात्राची, हो, त्या पात्राची गरज होती.
<laughs> Correct, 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 करेक्ट.
माझी आजी सोडली ना, माझी आजी मला म्हणली की मला काम तुझं पटलं नाही बरं का, हे असं नाही करायचं काय.
हा. हा. क्या बात
आता त्या बिचाऱ्यांनी कदाचित माझं तिच्याकडं मातृत्व आहे म्हणून साठी असं बोलले असेल, पण मी थिएटरला व्हिजिट केल्या, मी त्याच्यानंतर लोकांच्यात गेलो, तरुणांआधी वयस्कर माणसं जवळ येऊन बोलले, याला विलन म्हणा.
है. Correct, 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 correct. वा. हा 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 हा, तरुण मिलन, क्या बात है.
तर ती माणसं जी वयस्कर आली आणि ते जे मला बोलली ना, याला विलन माणसं, तो माझ्यासाठी सगळ्यात मोठा एक विजय होता की मी म्हाताऱ्या कोताऱ्यांना खूप मारले सिनेमात रौंदळमध्ये, तरी पण ते आले.
क्या बात है.
आणि आता नादमध्ये कसं आहे, कदाचित मी एखाद्या तरुणीला त्रास दिलाय तर देव करून तर हे याला काम म्हणतात.
प्रशंसा करू लागले. हम्म.
<laughs>
<laughs>
ते ट्रेलर सिनेमा पाहिल्यावरती हळूहळू गोष्टींचा उलगडा होईल.
हम्म.
आणि खरंच सांगतो तुम्हाला, हिरो किरण गायकवाड म्हणून मला स्ट्रॉंग भेटला, मला हिरो म्हणून भाऊ शिंदे स्ट्रॉंग भेटला, मला हिरो म्हणून इतर कलाकारही इतर सिनेमा आहेत, मी हळूहळू उल्लेख करील त्याचा, हे स्ट्रॉंग भेटले.
क्या बात है. वा.
असं आहे की मेलेल्या सापाला मारत बसायची आपलं ते काम नाही, आपल्याला वाघ फाडायला आवडतो.
हम्म. हा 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 हा.
तर हे असे हिरो भेटले ना तगडे की व्हिलन म्हणून आपण रंग चढवतो.
क्या बात है. क्या बात है.
मग मी खूप त्रास होतो, खरं सांगतो.
क्या बात है.
ज्या वेळेला त्या प्रीच्या प्रोसेसमध्ये असतो ना त्यावेळेला अतोनात त्रास होतो की एखादी गोष्ट, एखादं कृत्य असं करायचंय जे कधी आयुष्यात नाही केलं, समाज मान्य नाही येते.
हम्म.
कारण त्याला असं असतं, स्थळ, काळ, वेळ, समोरची व्यक्ती, ठिकाण हे चुकत असतं. म्हणजे कुठली गोष्ट मी हे म्हणत नाही चुकीची असते किंवा बरोबर असते. व्हिलनला करायचं काय असतं माहिती आहे का, त्याला स्थळ, काळ, वेळ चुकवायची असते आणि हिरो तेच करत असतो.
हम्म.
एखादी गोष्ट स्थळ, काळ, वेळ पाहून करत असतो तो, समोरची व्यक्ती पाहून, त्याच्यामुळे तो हिरो बनतो.
करेक्ट, करेक्ट, करेक्ट. हीरो आहे.
आणि व्हिलन त्याच्यामुळे बनतो की तो स्थळ, काळ, वेळ त्या गोष्टीसाठी योग्य आहे की नाही हे हात बसत नाही.
क्या बात है. हम्म.
आणि मग ते असं होऊन जातं की गणित हिरो आणि व्हिलन, प्रोटोगॉनिस्ट, अँटागॉनिस्ट असं ते डिवाइड होतं.
हम्म. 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 हम्म.
याचाच भान ठेवून प्रत्येक अभिनेत्यानं काम करावं आणि मला वाटतं सिनेमा करावं आणि आपली संस्कृती पण अबाधित ठेवावी.
हम्म.
मग अलीकडच्या काळातली एक 2-3 नावं घेतो तुमच्या माध्यमातून.
हम्म. हम्म. हम्म.
मी अगदीच त्यांचा फार विरोधी आहे किंवा काय अशातला भाग नाही, पण मी पुष्पा सिनेमा पाहिला, मी KGF film पाहिली.
हम्म. हम्म.
मला ते हिरो नाही, मला ते हिरो म्हणून वाटलेच नाही, मला ते व्हिलन वाटले. मी पहा ना, कुठला हिरो असं करेल की चोऱ्या माऱ्या करायच्या फॉरेस्टमध्ये
<laughs> करेक्ट.
आणि आपण माल बेचेंगे आणि टॉप का बनेंगे, हे ते कोण म्हणजे.
हा. कोंडा रेड्डी. <laughs>
आणि हा म्हणजे हा पण असेल, पुष्पा पण असेल.
हा.
अरे फॉरेस्टमधल्या तुम्ही गोष्टी चोरताय, तुम्ही झाडं तोडताय, तुम्ही कुठले हिरो?
करेक्ट. हम्म.
तुम्ही व्हिलनच. पण तिकडच्या दिग्दर्शकांमध्ये अशी काय जादू आहे आणि ताकद आहे माहीत नाही मला, पण व्हिलनला सुद्धा त्यांनी हिरो बनवून टाकलं. KGF मधली आई, आपल्याकडे आपण श्यामची आई पाहतो.
हम्म.
अरे शेजारच्या बाळाला उलटा पालटा बोलला म्हणून ती रागवणारी आई का त्याला बोलला असं, तो हे चुकीचं करतोय, तो हे करतोय.
हम्म. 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 करेक्ट. करेक्ट.
KGF मध्ये आपण पाहतोय की तो KGF मधला छोटा यश मारून येतोय 4-2 पोरांना.
हम्म.
त्याचे आई वडील तक्रार घेऊन येत आहेत की तुमच्या पोराने आमच्या पोरांना मारलं.
हम्म. हम्म.
त्याची आई त्यांना जाऊन देते आणि गेल्यानंतर विचारते त्याला, तू एकटा गेला होता मारायला की टोळीने गेला होता?
हा.
तो म्हणतो मी टोळीने गेलो होतो. ती म्हणते पुढच्या वेळेला एकटा जा.
म्हणजे एकटा जा. क्या बात.
थोडंसं भारतीय संस्कृतीनुसार हे कल्चर थोडं चुकीचं रुजवलं जाते खरं तर, खरं सांगायचं तर.
हम्म. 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 हम्म.
पण सिनेमा म्हणून त्यांचा विजय. ही अशी आई दाखवायची इथं हिंमत झाली असती का? जाणे एकटा भीड नड. आपण श्यामचीच आई दाखवू शकतो, आपण ते हे करतो, आपण त्या गोष्टींचा भाग करतो.
हम्म. पण तुला काय असं वाटतं की दाखवलं पाहिजे की नाही दाखवलं पाहिजे मराठी चित्रपटसृष्टीमध्ये?
मराठी चित्रपट सृष्टीमध्ये आता हा खरं तर खूप मोठा प्रश्न विचारला, हा खूप विषय खोल आहे हा.
विषय विषय खोल आहे.
पण मला असं वाटतं की नको तिकडं जायला.
हो.
या वाईट वृत्तींचा शेवट होणं ही एक नैतिक जबाबदारी आहे आणि ते प्रत्येक दिग्दर्शकाकडनं झाली पाहिजे, केली गेली पाहिजे, मला असं वाटतं माणूस म्हणून.
हम्म. हम्म.
आणि जर व्हिलन म्हणून विचाराल तर मी म्हणाल हा विजय आहे माझा.
हम्म.
आता जर हिरो सुद्धा व्हिलनिश व्हायला लागले तर व्हिलन ही बाजू जिंकायला लागली आहे.
हा. हा. मग हिरो कोण आहे आणि विलन कोण आहे, दोघांमध्ये काय फरक आहे?
पण हिरो ही संकल्पनाच एक दिवस नष्ट होऊन जाईल या भीतीत. पण शेवटी मी सांगितलं तसं किंवा नागराजांना एकदा म्हणला होता, हे पहा संत तुकाराम पाहिल्याने कोणी संत तुकाराम झाले नाहीत किंवा कोणी हे पाहिल्यानं कोणी बिघडले नाही.
हम्म. हम्म.
ही समाजचित्र आहेत, समाजात जे घडतंय ते दाखवतोय आम्ही.
हम्म. करेक्ट.
पण मला तेच म्हणायचंय की काय घडतंय, किती दाखवलं पाहिजे आणि काय ह्या गोष्टींचं थोडं भान ठेवून पुढं सरकलं पाहिजे.
करेक्ट.
सिनेमे होतात की सक्सेस नाही, कुठे होतात सक्सेस सिनेमे. पण वीरप्पनचा शेवट काय झाला?
वीरप्पनच्या काळात.
तुम्ही मारलात का पुष्पाला? तुम्ही दुसरा सीझन करायला टाकलात का खिशे भरायला? मारा ना पुष्पाला. अरे झाड चोरतो, झाड निसर्गाच्या विरुद्ध चाललाय तो, चोरी करायला शिकवतो का लोकांना?
वीरप्पनचा शेवट काय झाला आपल्याला माहिती आहे. माझी अपेक्षा आहे पुष्पा 2 मध्ये पुष्पा मारावा. ती की ह्या गोष्टी आहे ना, आपण पुरुष आणि स्त्री असं मी पाहतच नाही.
हं.
मला एक कळतं की मला रिॲक्ट व्हायचंय, समोरचा डिरेक्टर म्हणून ऍक्ट करतोय काहीतरी, मग मला भान उरत नाही ती महिला आहे की पुरुष आहे किंवा मग ते आहेत असं मला मी त्या गोष्टीचं भान ठेवत नाही.
हं. हं, हं, हं. महिला आहे का पुरुष आहे?
ते घुसूनच करतो तितक्या ताकदीनं. मला माहिती आहे त्याचे पडसाद दिग्दर्शक नंतरच्या शेवटच्या क्लायमॅक्समध्ये उमटवणार आहे.
हं, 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 हं.
त्यामुळे सुरुवातीला घुसताना मी असा घुसतो
<laughs> तुम्ही विलन मध्ये.
ना. माझ्यासाठी लहान मुलं, मी कुणाकडं पाहून अभिनय करण्याचा प्रयत्न मुळीच करत नाही की जे घडून गेले, जे लोकांनी पाहिले, कारण कलाकृती बनताना ती एकदाच बनते, ती पुन्हा बनत नाही.
हं, हं, हं. हं, हं. Correct, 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 correct.
आपल्याला ठाऊक आहे.
पुन्हा बनत नाही.
आपण ते कॉपी पेस्ट करण्याची सेकंड कॉपी फर्स्ट copy करत बसण्याचा प्रयत्न करू नये.
करेक्ट. हं.
मला इन्स्पायर ती गोष्ट करते की दिग्दर्शकानं मला रेफरन्ससाठी कुठलं पात्र दिलं.
करेक्ट.
दिग्दर्शकानं लेखकानं कुणाकडे तरी पाहून लिहिलेलं असतं. मी पहिला विचारतो मला त्या माणसाला भेटव ज्याच्याकडे तू पाहून लिहिले, आणि मग त्याच्याकडचे 50% गुण आणि मी गोळा केलेले असतात लहान मुलांकडनं.
हं. हो.
मी खरं सांगतो, मी ही थोडीशी गोष्ट उघड करतो, व्हिलन करताना मला लहान मुलं खूप चितून देतात.
हं.
नाद हा सिनेमा 18 तारखेला रिलीज होतोय. अर्थात मी त्यात व्हिलन करतोय. व्हिलनचा पुढे जाऊन काय होतं हे तुम्हा सगळ्यांना ठाऊक आहे. कदाचित इकडे काय वेगळंही घडू शकतं, ते आपल्याला त्या तारखेलाच कळेल, ऑक्टोबरच्या 17 तारखेला. पण एक सगळ्यांना माझं सांगणं आहे, सपना, किरण गायकवाड आणि यश यांना जर तिघांना एकत्रित पाहायचंय ना, आम्ही सांगतो इतकं ज्यावेळेस कॅमेरा रोल होतो ना, आम्ही इतकं खुन्नसवारी काम केलंय.
हो.
आम्ही पुष्कळ गळ्यात हात घालून, म्हणजे आम्ही सगळ्यात ऑफ the camera आम्हाला सगळ्यात मोठे ना राजकारणी माझ्यासाठी इन्स्पिरेशन असतात.
Off the camera. हां.
आणि इथं बांधून बांधून कुठून मोकळं होतं.
<laughs> हा तर एक्सक्लुसिव्ह आहे.
हा, आणि तिकडे.